आपल्या कोल्हापूर डिव्हिजनची आन बान शान, आपल्या सर्वांची जवाब धडकन आपण ज्यांना म्हणतो ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय उमेश पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण मंचावरती यावं. जरा एकदा जोरदार डान्स झाला पाहिजेत.
सर्वांना नमस्कार. सांगलीमध्ये ह्याच्या अगोदर दोन्ही स्पोर्ट्सच्या वेळी मला येता आलं नाही. बरेचसे तरुण मुलं लागलेत. मी MSc agriculture ज्यावेळी राहुरीला होतो त्यावेळेला एकदाच कॉलेजवर लव्ह लेटरची कॉम्पिटिशन झाली होती. राहुरीच्या आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजला काय ते लेडीज नव्हत्या, तरी पण जनरल जे बाहेरचं कॉलेज होतं राहुरीचं, तिथं एक कॉम्पिटिशन होती आणि कॉम्पिटिशनमध्ये 150 शब्दामध्ये एक लव्ह लेटर लिहायचं होतं. तिथले आमदार तनपुरे, त्यांचा पुतण्या माझा मित्र होता, त्याच्यासाठी मी पत्र लिहिलं होतं. आठवतं आहे का बघू, थोडंसं इकडे तिकडे झालं तर वेगळ्या ठिकाणी शिफ्ट होईल. आपण थोडं लक्ष देऊन ऐका. थोडं मराठीमध्ये त्यावेळी जेवढी प्रगल्भता होती त्या पद्धतीनं म्हटलं होतं. आश्चर्य वाटत असेल कदाचित, आश्चर्य वाटत असेल कदाचित, पण हे होणारच होतं एक दिवस. वाटत नव्हतं मीही कोणावर तरी प्रेम करेन, पण हे घडणार होते याची जाण नव्हती. आजपर्यंत जगलो प्रेम नसलेल्या, भावना नसलेल्या दगडी पुतळ्यासारखं. प्रेम केलं मित्रांच्यावर, नाही जमलं तुझ्यासारख्या सुंदर मोहक राणी बरोबर. कारण मी राजा नव्हतो असा गैरसमज होता. गैरसमज वाढत गेला, वयाबरोबर दूर झाला तोही तुझ्या असण्याच्या आणि हसण्याच्या जाणीवेबरोबर. तुझ्या सहवासाची धुंदी, तुझ्या सहवासाची धुंदी बाह्य जाणीवा कातरून जाते तर वास्तवतेत काय होईल? समजलेस तर ठीक, नाही तर नाही. मात्र आज मी जे अनुभवतोय ते मात्र उल्हसित आहे, संजीवक आहे आणि थोडंफार उन्मादकही आहे. आजपर्यंत मुलींचा सहवास लाभला असता तर जाणू शकलो असतो, तेही बरंच झालं म्हणा, नाहीतर कदाचित दुसऱ्या मूर्तीत मग्न होऊन आत्तापर्यंत भग्न पावलो असतो. म्हणून तुला समजण्याचा प्रयत्न करेन, जर मला समजावून घेशील तर. आपण शब्द सगळे लिहून बघा, बरोबर 150 शब्दात पत्र लिहिलं होतं. आणि या पत्रावर माझ्या एक चौघा मित्रांचे लग्न वगैरे झाली, सगळ्यांचा संसार सुखाचा सुरू आहे. मला काय अशी संधी मिळाली नाही. दुसरं असंच एक नाना पाटेकरनी माधुरी दीक्षितसाठी म्हटलं होतं. मलाही आता माधुरी दीक्षित त्या काळातल्या आमच्यातली सगळ्यात चांगली हिरोईन, मलाही ती आवडायची.
सहज बघू आपण, मी प्रयत्न करतो, कारण थोडी आता वयोमानानुसार मेमरी थोडी वीक होत चालली. कैसे बताऊं मैं तुम्हें कि मेरे लिए तुम कौन हो, कैसे बताऊं मैं तुम्हें कि मेरे लिए तुम कौन हो. तुम धड़कनों का गीत हो, तुम धड़कनों का गीत हो, जीवन का संगीत हो. तुम बंदगी, तुम रोशनी, तुम ताजगी, तुम हर खुशी, प्यार हो, प्रीत हो, मनमीत हो. आंखों में तुम, यादों में तुम, नींदों में तुम, ख्वाबों में तुम. तुम हो मेरी हर बात में, तुम हो मेरे दिन रात में. तुम सुबह में, तुम शाम में, तुम काम में, तुम सोच में. मेरे लिए पाना भी तुम, मेरे लिए खोना भी तुम, और जागना सोना भी तुम. जाऊं कहीं, देखो कहीं, तुम वही, तुम वहां. कैसे बताऊं मैं तुम्हें कि तुम बिन तो मैं कुछ भी नहीं, कैसे बताऊं मैं तुम्हें कि मेरे लिए तुम कौन हो. ये जो तुम्हारा रूप है, जिंदगी की फूक है. चंदन से तरशा है बदन, बहती है जिसमें गगन. काय आठवत नाही पुढं, आता आठवते पण बसून म्हटलं तर आठवेल, नाही आठवत असंच. सगळं येतंय पण थोडीशी लिंक लागली पाहिजे. अजून एक आमचं वय झालं आता, सिनियर सिटीजन कोण रिटायरमेंटला आले असतील सगळे. वयाचे 60 वर्ष, आता माझं 58 वर्ष मार्चला होणार, 28 मार्चला सेवानिवृत्त व्हायचं आहे आपल्या या सेवेतून. तर सहज एक असंच ऐकलेलं आहे, एका मित्राने एका पार्टीमध्ये म्हटलं होतं, तेव्हा आवडलं म्हणून थोडंसं लिहून ठेवलं होतं. ये उम्र 50 की बडी अजीब होती है. 50 वय झाल्यासाठी आहे, सगळ्यांची एनर्जी राहिली पाहिजे. ये उम्र 50 की बड़ी अजीब होती है, ना 20 का जोश ना 60 की समझ, हर तरफ से बड़ी गरीब होती है. सफेदी बालों से रंग लाती है, बघा, सफेदी बालों से रंग लाती है, तेज दौड़ो तो सांस भी हाँफने लगती है. अधूरे ख्वाब अधूरी ख्वाहिशें सब हमारा चेहरा ताकने लगती है. बस एक बात की खुशी होती है, ये उम्र हम सबको बड़ी नसीब होती है. ये उम्र 50 की बड़ी अजीब होती है. कोलार साहेब पुढचं कडवं ऐका, ऐक, अजून दोन कडवी आहेत. यदि <clears throat> ये जो काय चल, न कोई हसीना देखकर मुस्कुराती है, वय वर्ष झाले 50, न कोई हसीना देखकर मुस्कुराती है या नजरों से तीर लड़ाती है. अगर नजर लड़ा ले भी कोई गलती से तो वो ये उम्र अपने आप को दायरे में रखती है. कदर नहीं थी जवानी में जिसकी, वो जवानी अब बहुत करीब लगती है. ये उम्र 50 की बड़ी अजीब होती है. पुढचं कडवं होगा. यदि हौसला कर लो, यदि हौसला कर लो तो प्रहलाद, यदि हौसला कर लो तो शुरू से शुरुआत हो सकती है. यदि हौसला कर लो तो शुरू से शुरुआत हो सकती है. आधी तो ठीक ठाक गुजरी है, आधी और भी अच्छे से गुजर सकती है. ये उम्र 50 की बड़ी अजीब होती है. गोरे बालों को काला, गोरे बालों को काला और दिल को हरा कर लो, गोरे बालों को काला और दिल को हरा कर लो, ना कोई अपनी ख्वाहिशें से काही समझौता कर लो, जिंदगी तो चलेगी अपनी रफ्तार से. आप अपनी जिंदगी अपने आप के काबू में कर लो, अपने आप के काबू में कर लो. ये उम्र 50 की बड़ी अजीब होती है. धन्यवाद. एक गाणं म्हणायचं, मी आता रिटायर झाल्यानंतर गाण्याचा क्लास लावणार आहे. मला एक 100-500 गाणी अशी पहिल्या शब्दापासून शेवटपर्यंत पाठ आहेत, पण एक इच्छा आयुष्यातली राहिलेली आहे की थोडं गाणी म्हणायला शिकावं. एक फक्त एक कडवं म्हणून जाईन, जमते का बघा. म्हणजे क्लास करावा आणि एखादा ऑर्केस्ट्रा काढायचा झाला, आपल्यातले पण रसिक लोक असले तर होईल. लाव बघू गाणं. जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे.
खूप खूप धन्यवाद. सर्वांना विनंती करतो आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
सिंहासनारूढ महागौरी कामाक्षी देवी, कुष्मांडा देवी, गजारूढ मोहिनी, नारायणी, महिषासुरमर्दिनी, करवीर निवासिनी, दक्षिणामूर्ती, माहूरगडवासिनी, सप्तशृंगी, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, कालरात्री, कात्यायनी, सिद्धिदात्री, आई अंबाबाईचा, आई तुळजा भवानीचा, आई काळूबाईचा, आई एकविरेचा, आदि महेशचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तालुका कृषी अधिकारी सगळे थांबतील इथंच, सगळे सगळे आर्टिस्ट जागेवरती थांबतील. सगळ्यांना विनंती आहे, सगळे आर्टिस्ट जागेवर थांबतील. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय तालुका कृषी अधिकारी मिरज निंबाळकर साहेब यांच्याकडून 3000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी या डान्स परफॉर्मन्ससाठी या ठिकाणी आपण देतोय. त्याचबरोबर आदरणीय कदम साहेब यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी आत्ताच्या परफॉर्मन्ससाठी या ठिकाणी दिलं जात आहे. कदम साहेबांना विनंती करतो. त्याचबरोबर आदरणीय राजमाने साहेब यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. मिरज टीम नंतर भेटा प्लीज. त्याचबरोबर आदरणीय शीतल मजलेकर मॅडम यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. त्याचबरोबर आदरणीय राजू चौगुले सर यांच्याकडून सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. आदरणीय बीजे पाटील साहेब यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. आदरणीय मकरंद सर यांच्याकडून सुद्धा 1000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. सन्माननीय निकम साहेब यांच्याकडून सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. आणि त्याचबरोबर आदरणीय स्वप्निता चव्हाण मॅडम यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी मिरज टीमसाठी दिले जाते. त्यांच्या परफॉर्मन्ससाठी एकदा सगळ्यांचे हात वरती आले पाहिजेत आणि जोरदार डान्स झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय सव्वाशे मॅडम आणि सुषमा जाधव मॅडम आणि छाया मॅडम या दोघींकडून 1-1 हजार रुपयांचं बक्षीस या ठिकाणी ऑनलाईन जमा झालेला आहे विक्रम सर आपल्या खात्यावरती. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार डान्स झाला पाहिजे.
एक जबरदस्त असा नृत्य आविष्कार तालुका कृषी अधिकारी मिरज टीमने या ठिकाणी सादर केला. जरा फास्ट, जरा फास्ट प्लीज, वेळ कमी आहे आपल्याकडे, वेळ कमी आहे, जरा फास्ट प्लीज. एक जबरदस्त असा नृत्य आविष्कार आजच्या या फेस्टिवलच्या निमित्तानं तालुका कृषी अधिकारी वाळवा टीमच्या वतीने या ठिकाणी झाला. याच्यानंतर मिरज, सॉरी माफी असेल, मिरज टीमच्या वतीने या ठिकाणी सादर झाला.
सांगली जिल्हा कृषी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव कृषी उन्मेषसाठी आम्ही मिरज तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने एक 8 दिवस आम्ही सागर आंबेगरे सर आमचे कोरिओग्राफर यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका कृषी अधिकारी आदरणीय मिलिंद निंबाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्कृष्ट पद्धतीने नियोजन व आमची डान्सची प्रॅक्टिस केली व अंबाबाईचा गोंधळ या गाण्यावरती आम्ही आमचं सादरीकरण केलं व त्यात आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळालं. धन्यवाद.
ट्रॅक लागेपर्यंत एक सादर करतो. हो आंखों पर कुछ तुमने ऐसी जुल्फ गिरा दी है, बेचारे से कुछ ख्वाबों की नींद उड़ा दी है. रोज रोज आंखों तले एक ही सपना चले, रात भर काजल जले.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. धन्यवाद माऊली.
आनंदमय आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आजचा हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय उमेश पाटील साहेब, विभागीय कृषी सहसंचालक, कोल्हापूर विभाग कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मनोज वेता साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. सातत्यानं मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय प्रल्हाद साळुंके सर या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आनंदाचा रंग देत, आनंदाची उधळण करत आजचा हा सांस्कृतिक प्रवास आपण या ठिकाणी करत आहोत. जरा जयघोष पण झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नाही, अजून सांगलीत आल्यासारखं काही वाटत नाही आणि सांगलीचा आवाज एवढा कमी नसतो, बरोबर ना? कारण जगात चांगली आमची सांगली आम्ही म्हणतो तर जगात चांगला आवाज आमचाच यायला पाहिजे, बरोबर ना? जरा जयघोष जोरात झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मिलिंद निंबाळकर साहेब, तालुका कृषी अधिकारी मिरज यांच्या वतीने सुद्धा 1000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. खूप खूप धन्यवाद साहेब, आपले आभार.
आमचे तालुका कृषी अधिकारी निंबाळकर साहेब नेहमीच सगळ्या बाबतीत सगळ्यांना प्रोत्साहन देणारे आणि सगळ्यांना पुढं ढकलणार, पण आपण मात्र सगळ्यांच्या मागं राहणार. त्यांचे खूप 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 आभार.
या वर्षीचं यजमानपद उपविभाग कृषी अधिकारी मिरज आमचे मित्र आदरणीय GS Patil साहेब यांच्यावर सोपवण्यात आलेलं होतं. हा मान SDO Miraj यांच्याकडे होता. या कार्यक्रमासाठी अत्यंत सुंदर, नेटकं, सुसज्ज आपलं व्यवस्थित नियोजन याबद्दल GS Patil साहेबांच्या टीमला धन्यवाद. या टीममध्ये त्यांचे तंत्र अधिकारी आदरणीय दराडे साहेब, त्यानंतर त्यांचे तालुका कृषी अधिकारी मिरज निंबाळकर साहेब, तालुका कृषी अधिकारी वाळवा इंद्रजीत आपले चव्हाण साहेब, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी शिराळा आणि त्यांची सर्व टीम. त्याचबरोबर या टीममध्ये डॉक्टर स्वप्निता चव्हाण मॅडम, शीतल मजलेकर या सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन या कार्यक्रमाचे आयोजन केलं आणि त्या कार्यक्रमाला सर्वांनी आपण दाद दिली, याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
हे रान मोकळं, पण मी तरी झाले कैदी. या चांद रातीची आहो बोल बोलते धुंदी. तुम्ही आला राजसा, आली उडून जायची संधी.
अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग. पुनश्च या आयोजकांचे धन्यवाद. यामध्ये महिलांच्या वतीनं गेले 15 दिवस अतिशय कठोर मेहनत डॉक्टर स्वप्निका चव्हाण मॅडम, श्रीमती शीतल मजलेकर मॅडम, अतिशय सुंदर नियोजन. असंच आता आपले 2 दिवस या महोत्सवाचे पार पडलेले आहेत. असंच तिसऱ्या दिवशी सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद.